मी अमोलला विचारलं, अरे बाबा हे सगळे माणसं इकडेच आहेत, मग त्या मंडपात कोण आहे? बोले बोले मंडपात मंडप वसुंडून बाहेर भरून पडला आहे, मंडपात जागा नाही. आणि बघितलं मी तिथून येतानाच मंडप अगदी भरून ओसंडून वाहत होता. हे सर्व तुम्ही आलेले आहात, एका प्रेमापोटी आलेला, कुणालाही भाड्याने आणलेलं नाही. हे सर्व एका प्रेमापोटी, एका श्रद्धेपोटी, आपुलकी आणि जिव्हाळ्यापोटी आलेले आहे. खरं म्हणजे अमोल खताळ हा जायंट किलर ठरला, बरोबर ना? पण खरं म्हणजे जायंट किलर अमोल खताळ याचं मी अभिनंदन केलंच आहे, पण तुम्ही आज इथला मतदार, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी यांनी हा जो चमत्कार घडवला, तर खरे जायंट किलर तुम्ही आहात.